गणोरे तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर येथील खतोडेवाडी येथील वज्रेश्वरी मातेचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी खतोडेवाडी वज्रेश्वरी मातेचे मंदिर ते गावातील अंबिका माता मंदिर येथपर्यंत देवीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. देवीच्या प्रतिमेची सजवलेल्या रथातून खतोडेवाडी, वनदेवी, दत्त मंदिर, गावातील मुख्य छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर व अंबिका माता मंदिर अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला भगिनींची उपस्थिती होती. या उपस्थितीत काही महिलांच्या डोक्यावर मांगल्याचे प्रतीक असलेले कलश, तुलसी आदी डोक्यावर घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. पुरुषांची देखील मोठी उपस्थिती या मिरवणुकीत दिसून आली. युवक वर्ग मोठ्या आनंदाने काठी मिरवणुकीत काठी नाचवत होता. डीजेच्या तालावर मिरवणूक मुख्य चौक छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिलांची पुरुषांची फुगडी झाली. डीजेच्या तसेच संबळाच्या तालावर युवका वर्गाने मोठ्या प्रमाणात काठी नाचवली. गावातील विविध नेते, युवक, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यावेळी मोठ्या संख्येने वज्रेश्वरी मातेच्या या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित व मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मिरवणूक झाल्यानंतर संध्याकाळी खतोडेवाडी वज्रेश्वरी माता मंदिर येथे सामूहिक होम हवन झाल्यावर तुलसी विवाह या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सायंकाळी भोजनाच्या पंक्तीनंतर संध्याकाळी जागरण गोंधळाचा देखील कार्यक्रम वज्रेश्वरी माता मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. या वज्रेश्वरी माता यात्रा उत्सवाकरता गावातील तसेच डो वडगाव लांडगा, डोंगरगाव, हिवरगाव, विरगाव, पिंपळगाव, निपाणी आदी पंचक्रोशीतील अनेक नागरिकांची या वज्रेश्वरी माता यात्रा उत्सवाकरता उपस्थिती होती. तसेच अहम अहिल्यानगर जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे व अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी देखील या वज्रेश्वरी मातेच्या यात्रा उत्सवाच्या दरम्यान हजेरी लावली होती. यावेळी अतिशय आनंदात आणि भव्य असा वज्रेश्वरी मातेचा यात्रोत्सव खतोडेवाडी गणोरे या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.